Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live आवाज जनतेच्या मनातल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण तळणी या गावामध्ये आहोत आणि तळणी या गावचे अनेक शेतकरी आपल्या सोबत आहेत. हा आवाज जनतेच्या मनातला हा शो आपण ग्राउंड वरती येऊन करतोय. त्याचं कारण असं आहे की सरकारने शेतकऱ्यांना पॅकेज जाहीर केलंय, शेतकऱ्यांची दिवाळी गोड करतो असं म्हणले आणि आज धनत्रयोदशी आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी आपण शेतकऱ्यांच्या दारामध्ये आहोत. आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत की त्यांची दिवाळी खरंच गोड झाली का, त्यांची दिवाळी जे सरकारनं गोड करतो म्हणले ती दिवाळी गोड झाली का, सरकारनं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते त्यांच्या खात्यावरती पडलंय का आणि त्या पॅकेज मधून शेतकरी समाधानी आहेत का, या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत तळणी या गावचे सगळे शेतकरी आहोत आणि त्या शेतकऱ्यांशी संवाद साधूया आणि त्यांच्या मनातला आवाज काय आणि सरकारविषयी त्यांचं म्हणणं काय, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
कैलास चव्हाण तळणीकर.
ओके, जी साडेआठ हजार मदत सरकारने जाहीर केली ते पॅकेज तुमच्या खात्यावर पडले का? दिवाळी गोड झाली का?
नाही, सर्व सरसकट शेतकऱ्यांच्या पडलंच नाही, अजून काही फार मोजक्या लोकांच्या पडलं. आणि खरं पाहिलं तर त्या तुटपुंज्या मदतीने काही होणार नाही. शेतकरी इतका रसातळाला गेला का त्याला बाहेर निघणं अवघड झालंय आणि याला जर बाहेर काढायचं असेल तर ते साधारण तुटपुंजी मदत देऊन होणार नाही. याचं सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे. याला अजून भरपूर त्या ठिकाणी हेक्टरी किमान पंचवीस हजार रुपये तरी यायला पाहिजे, तर हा शेतकरी उठून बसेल, नाहीतर असाही गेला तसाही गेला तो आता. त्याच्यामुळे त्याला जर उठवायचं असेल तर या शासनाने तात्काळ या शेतकऱ्याकडे पाहिलं पाहिजे. आता घोषणा सरकार करतंय, घोषणा तर हव्याच, आता त्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. आज एवढ्या मध्ये कमीत कमी साधारणतः पाच हजार शेतकरी असतील आणि दीडशे लोकांच्या खात्यावर पैसे आले, म्हणजे असं कसं होईल? तुम्ही एकीकडे देता म्हणायचं, एकीकडे नाही देत म्हणायचं, असा प्रकार नको आहे. द्याल तर सरसकट द्या, द्याल तर पंचवीस हजार रुपये किमान द्या, आणि नाहीतर काय शिदरी शिरणी वाटल्यासारखी देवळात जसं जातो ना आपण प्रसाद वाटत इतका इतकाली, त्याने काय सगळं पोट भरतंय का? किमान सरकारनं पोट भरू नये आमचं हे आम्हाला मान्य आहे, परंतु अर्ध्या पोटी तर कमीत कमी आणा तर आम्ही उठून उभे राहू, नाही तर काय होणार नाही. शेतकऱ्याला फाशी घेतल्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहणार नाही याच्यापाशी.
अहो, दुष्काळी आली, पाऊस पडला, रान वाहून गेली, रानातलं पीक सगळं वाहून गेलं, शेतकऱ्याला शिल्लक काही राहिलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या मीडियाने सरकार समोर हे चित्र दाखवलं. आपण आता शेतकऱ्यांमध्ये आहोत आणि शेतकरी त्यांच्या भावना सांगतात. सरकार म्हणतंय शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू. आज दिवाळीचा धनत्रयोदशीचा दिवस आहे, उद्या दिवाळी आणि परवा दिवशी पाडवा आहे. या दोन दिवसामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेतकऱ्या सरकारची दिवाळी गोड करत होता त्याचं पॅकेज आलं नाही, तर मग तुम्हीच सांगा सरकार या शेतकऱ्यांची दिवाळी कशी गोड होणार? या भावना शेतकऱ्यांच्या आहेत, आम्ही त्यांच्या भावना मांडण्यासाठी आलोय. आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तुमचं नाव काय?
भगवान देशमुख.
काय वाटतं, सरकारनं साडेआठ हजार पॅकेज जाहीर केले, ते तुमच्या खात्यावर पडलं का आणि पडण्याची अपेक्षा आहे का?
सरकारचं व्हायलंय कसं, पहाड उकरला ना उंदीर निघाला. त्यातल्या त्यात पंच्याहत्तर टक्के जमिनीचे क्षेत्र घेत आहेत. अजून काही लोकांच्या याच्यावर पैसे पडलेले नाही आहेत, त्याच्यामुळे काय फायदा. आता दिवाळी जवळ आली, तरीही अजून बऱ्याच लोकांच्या याच्यात नाही. मोजके पैसे साडेआठ हजार जाहीर केले आणि सहा हजार तीनशे रुपये प्रति हेक्टरी पडायले पंच्याहत्तर टक्के प्रमाण. सहा हजार तीनशे मध्ये होते का? सोयाबीनचा भाव मध्ये किती आहे? नाफेड पाच हजार तीनशे आहे. आमचं सोयाबीन छत्तीस पासून चालू आहे. पाण्यानं दोन महिन्यापासून आमची माती केली. सरकार सुद्धा मातीच करायला बसलं. आम्हाला आमची अपेक्षा अशी आहे शेतकरी म्हणून शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळावा, ही आमची शेतकऱ्याची अपेक्षा. बाकी काय बाकी काय आम्हाला ते काही देणार नाही आणि काही होऊ शकत नाही. आमचं आम्हाला मिळत नाही. प्रश्न लाडक्या बहिणीचा आहे. लाडक्या बहिणीने पैसे मागितले नव्हते, गरज होती शेतकऱ्याला. उलट लाडक्या बहिणीला पैसे देऊन दाजीतून बाईमध्ये भांडणं लागलं, कारण बाई ऐकायला तयार नाही, यायला मतदान पाहिजे होतं म्हणून त्याला पैसे दिले. अजूनही लाडक्या बहिणीचे चालू आहे, परंतु शेतकऱ्याचा हप्ता अजूनही बऱ्याच लोकांचा पडलेला नाही. पडला त्याचा कमी पडला. त्याच्याबद्दल आता दिवाळी कशी होणार? आता वसुबारस काल झाली, सोमवारी पहिलं पाणी आहे, कसं करणार? आसमानी संकट संकटानं घातलं आणि हे सुलतानी संकट आहे. सरकारचं संकट हे सुलतानी संकट आहे, आसमानी नाही. आसमानीने आम्हाला दोन वर्षांना आमची खाटखडी केली, ढग वाहून गेली, आवरेज तीन वर आलाय. आता पीक विमा देऊत म्हणले, सरकारला काय गरज आहे सतरा हजार पीक विमा द्यायची? कंपनीला तुम्ही आदेश करा ना, द्यायला लाव का पैसे? अठ्ठावन्न हजार रुपये त्याचे देय आहे, अठ्ठावन्न हजार रुपये देय आहे, तर अठ्ठावन्न हजार रुपये द्यायला लावा. सरकारला द्यायची काय गरज नाही. तुम्ही आमचं अनुदान हे द्या. आणि पहिल्यांदा बावीस पासून बावीस तेवीस चोवीस पंचवीस पासून पंचवीस टक्क्यानंच आमची बोळवण केलेली आहे. तर आमचा पंच्याहत्तर टक्के विमा कोठा आहे हे कोण विचारणार त्याला सरकारला?
तुम्ही पंच्याहत्तर टक्का विमाचा विषय काढला तर तो विमा कुठेतरी विमा कंपनीच्या आडून हप्त्या पद्धतीत असं जातो असं वाटतं का तुम्हाला? कारण तो पंच्याहत्तर टक्के विमा तर शेतकऱ्यांना भेटत नाही.
शक्यता आहे, शक्यता आहे, कारण कारण शक्यता आहे, कारण आमचे जे काही मंत्री वगैरे आहेत हे या विषयावर बोलायला तयार नाहीत, याचा अर्थ घेऊन बसले असा आमचा समज आहे शेतकऱ्याचा. तुमचा हप्ता तुम्हाला मिळालाय, मग आमच्यासाठी बोलणार कोण?
बोलायलाच कोणी नाही. आम्ही फक्त आमच्या इथं बोलणार, लय अति झालं की आत्महत्या करणार. आमच्या देवातच लिहिलेलं आहे शेतकऱ्याचं. विमानात मेलं की एक कोटी भेटतात आणि शेतकरी मेला चार लाख.
पंच्याऐंशी रुपये गुंठा दिला शेतकऱ्याला.
एवढा एवढा शेतकरी ही नाही का. भारत हा कृषी प्रधान देश आहे. ऐंशी टक्के शेतकरी इथं शेती करतात आणि त्याची जर दयनीय अवस्था आत्महत्या करण्यापुरती जर असेल तर या देशामध्ये राहण्यात काय मजा. म्हणून तर आपले बारा हजार कोटीचं कर्ज माफ केले उद्योजकाचं. आमचं कर्जच किती आहे माफ अजून नाही, त्याचा विषय नाही.
तुम्ही कर्जमाफीचा विषय काढला. आता दोन ते चार दिवसाखालचं सहकार मंत्र्याचं स्टेटमेंट आहे की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं फक्त आश्वासन देतो, कारण आम्हाला निवडणुकीमध्ये निवडून यायचं असतं. शेतकऱ्यांनी ठरवायला हवंय की नेमकं त्यांनी काय मागायचं. किंवा काय वाटतं की त्यांनी स्वतः मान्य केलंय की आम्ही शेतकऱ्यांना आश्वासन देतो, मग शेतकऱ्यांना गाजर दाखवलं?
हो, गाजर नाही तर काय. आम्हाला तर ना सरकारनं शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित साडेबारा टक्के नफ्यासहित मालाला भाव द्यायला पाहिजे. आणि जे आम्ही पिकवतो, जे काय मग सोयाबीन असेल, केळी असेल, जे वगैरे वगैरे, या पिकाला आम्हाला मार्केट उपलब्ध करून द्यायचं न्यायालयाची सोय. दुसरी गोष्ट, आयात बंदी आमच्याकडे झालं निर्यात बंदी करायची आणि कमी असली की आयात बंदी करायची, हे सरकारचं धोरण आहे. सरकारचं धोरण राहत झालं, सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. म्हणूनच आमचे शेतकरी आत्महत्या करतात.
बरोबर. हे सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण ही भावना एका शेतकऱ्याची आहे. हा शब्द किती मोठा आहे, याची व्याप्ती किती मोठी आहे हे आपण सगळेजण समजू शकतो की सरकारचं धोरण जर शेतकऱ्यांच्या मरणावरती येत असेल तर मग या लोकशाहीमध्ये लोकशाही शिल्लक कुठं राहील, हा प्रश्न आहे कुठेतरी या राज्यामध्ये चालू असलेल्या लोकशाहीवरती हाही प्रश्नार्थक चिन्ह निर्माण होतो. अजून एक त्यांनी बोलताना आसमानी संकट आलं, आसमानी संकट आपल्या हातामध्ये नसतं, पण त्यांनी शब्द वापरला सरकारने आमच्यावरती सुलतानी संकट आलं. सुलतानी संकट हा शब्द आपण फक्त इतिहासामध्ये वाचत होतो, पण आता प्रत्यक्षामध्ये या महाराष्ट्राचं सरकार शेतकऱ्यांवरती खरंच सुलतानी संकट आणतंय का, हाही प्रश्न निर्माण होतो. इथं प्रश्न अजून एक निर्माण होतो की शेतकऱ्याची दिवाळी गोड करण्याचा जो प्रश्न सरकारने आणि मंत्रिमंडळामध्ये मोठा गाजावाजा करत तुम्ही निर्णय घेतला, खरंच शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली का, हा मुख्य प्रश्न आहे. आणि तोच प्रश्न घेऊन आपण शेतकऱ्यांमध्ये आलोय. आपण शेतकऱ्यांजवळ जाऊया आणि त्यांच्याकडून विचारून घेऊयात. सर, तुमची दिवाळी गोड झाली?
दि- दिवाळी अं, नाही.
थोडं
हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार मिळायला पाहिजे.
नाही,
कर्ज माफ, सरसकट कर्ज माफ करायला करायला पाहिजे शासनाने.
आता हेक्टरी साडेआठ हजार जाहीर केली, तुमच्या खात्यावरती पडली का?
हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यायला पाहिजे तुम्ही पंजाब धर्तीवर.
आता आता जाहीर केलेली रक्कम पडली का?
हा हा नाही पडले नाही पडले दीडशे लोकांवर पडले नाही अजून.
अजून नाही पडली. फक्त गावात पाच हजार संख्या आहे,
हा पाच हजार दीडशे लोकांवर पडली सर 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 दीडशे लोकांच्या खात्यावर आली पैसे.
शेतामध्ये काही शिल्लक नाहीये.
काय शिल्लक नाही.
तर मग आता दिवाळी कशी होणार?
कशी होणार सोयाबीन कोणाला तुम्हाला इलाज नाही. अडतीसशे प्रमाण सोयाबीन द्यावं लागते, दिवाळी साजरी करावी लागते.
अडतीसशे प्रमाणे
हो अडतीसशे मावचर लावून
एक एकरी कितीचा उतार येतोय?
तीनचा चारचा येईल सर.
तीन ते चार, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, म्हणजे जवळपास पंधरा हजार ते अठरा हजारच्या जवळपास.
चार
आणि याच्यासाठी खर्च किती लागतो पेरणीपासून ते काढणीपर्यंत?
पेरणी पंचवीस हजार रुपये लागते खर्च तुम्हाला, पंचवीस तीस हजार रुपये, अठरा हजार, सात हजार रुपये तोटा आहे काटा.
उत्पन्न अठरा हजार. मग शेतकरी दुसऱ्या जर एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये शे-, त्या व्यवसायामध्ये विमा असतो, इन्शुरन्स असतं. शेतीसाठीचा इन्शुरन्स कामाचा आहे का?
शेती नाही विमा नाही, दोन तीन वर्षात दिलंच नाही सर सरकारने. जर आपण थोडं दिला तर पंचायत सरपंच आहे.
शेतकऱ्यांचा जे काही विमा असतो, जे इन्शुरन्स असतं तेही भेटत नाही. एकरी तीन ते चार क्विंटलचा उतार येतोय. आपण शेतकरी सांगतायत, हे आम्ही मनानं बोलत नाही, हे शेतकरी सांगतायत. आणि nanded जिल्ह्यात मधला जर तुम्ही पीक विमा कंपनीने केलेला सर्वे जर पाहिला तर पीक विमा कंपनीच्या सर्वेनुसार अर्ध्या गुंठ्यामध्ये ते सर्वे करतात आणि त्याच्यामध्ये चारशे वीस ग्राम, अर्ध्या गुंठ्यामध्ये चारशे वीस ग्राम फक्त सोयाबीन निघतं. म्हणजे एका गुंठ्यामध्ये आठशे चाळीस ग्राम निघतं आणि एका एकरमध्ये फक्त बत्तीस किलोचा ऍव्हरेज आहे. हे आकडे मी स्वतः सांगत नाही, हे आकडे यांनी सांगितले म्हणून मी सांगत नाही, हे आकडे पीक विमा कंपनीने केलेल्या सर्वेचे करतोय आणि याचा पूर्ण डाटा सुद्धा तुमच्या सगळ्यांसमोर आहे. म्हणजे ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. हाच प्रश्न आपण घेतोय की दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांवरती आसमानी संकट आलं, या आसमानी संकटातून सरकारने आश्वासन दिले की दिवाळी गोड करू. अजून शेतकऱ्यांकडे जाऊया आणि विचारून घेऊया की त्यांची दिवाळी गोड झाली का? तुमचं नाव काय आणि तुमची गी-, दिवाळी गोड झाली का?
माझं नाव शंकर तुकाराम तावडे. मी तळणीतील रहिवासी असून शेतकऱ्याची दिवाळी कशीच गोड झाली नाही. शासनाचं हे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आहे, निखळ फुसकाभार आहे. वास्तवात काय माहिती की नाही, शेतकऱ्याला साडेआठ हजार रुपये बी क- खरोखर नाहीत. आडू आता आमच्या गावची परिस्थिती अशी आहे की सर आड- सा- साडेआठ हजार रुपये हेक्टर घोषित केले, पण प्रत्यक्षात अडुसष्ट रुपयेच गुंठा मिळाला, काही लोकांनाच मिळाला. आणि त्यानंतर पुन्हा शासनाने काय केले की एकतीस हजार कोटीची घोषणा केली, त्यामध्ये सतरा हजार विमा, विमा कोण भरला? आम्ही भरला. शासनाचा काय संबंध आहे?
नाही.
त्याच्यामध्ये गेले एक हजार कोटी, हा, आणि प- जवळपास सहाशे कोटी रुपये फक्त शासनाने दिले आणि शेतकऱ्याच्या तोंडाला नुसते पाणी पुसले. वास्तवामध्ये शेतकऱ्याच्या हाती काहीच लागलं नाही. आता माझं तुम्हाला सांगतो, माझं सोयाबीन झालं दहा क्विंटल पाच एकर मध्ये. मी इकलं आमच्या गावामध्ये चौतीसशे फक्त. काय उरलं मला? काहीच उरलं नाही.
मग शासन म्हणते तुम्हाला विमा देऊ, काय विमा? आमचाच विमा आम्हाला द्या पाहिजे ना, शंभर टक्के द्या पाहिजे ना. सतरा हजार कशी देता तुम्ही? अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर तुम्ही विमा शंभर टक्के आहे, प्रत्यक्षात आहे का?
नाही.
मग सतरा हजार तुम्ही कशी काय देता आम्हाला? ज्या शेतकऱ्याचं शंभर टक्के गेलं त्याला अठ्ठावन्न हजारांनी द्या पाहिजे. समजा माझं समजा तेहतीस टक्के गेलं, तेहतीस टक्क्याच्या वर तो विमा आहेच की, मग सतरा हजार तुम्ही कोण्या आधाराने दिले?
बरोबर.
तुम्ही अठ्ठावन्न अठ्ठावन्न हजार रुपये प्रति हेक्टर द्या पाहिजे आणि शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार हेक्टरी मदत द्या पाहिजे वेगळी. आणि शेतकऱ्याचं कर्ज तर माफच करायला पाहिजे, कारण आम्ही कर्ज भरू शकत नाही आता.
बरोबर.
आता कुठून भरा? मला तर एक एकरी दोनच पोते झालं सोयाबीन, मी कर्जच भरणं भरू शकत नाही. कुठलं भरणार कर्ज सांगा तुम्ही?
बरोबर. नाही भरू शकत.
कर्ज भरणारच नाही ना, म्हणजे काहीच नाही. आता चौतीसशे किती, चौतीसशे दोन किती व्हायला लागले एका एकर मध्ये? अं, सहा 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 हजार आठशेच, सहा हजार आठशे मध्ये काय करणार आम्ही? पस्तीसशे तर आम्ही थैली दिली ते काढला आणि दीडशे रुपये पोत आहे हलरचं, मळणी यंत्राचं दीडशे पोत आहे. आणि द- किती वेळ लागले? एक पन्नास किलोला दीडशे रुपये आता.
बरोबर.
हा, तर जवळपास ती तीनशे रुपये क्विंटल तेच पडायले.
तीनशे रुपये क्विंटल क्विंटल पडा.
काय उरलं आम्हाला? आम्हाला काहीच उरलं नाही. आणि सरकारचा सगळा फुसका भार आहे. हे जे पॅकेज आहे ना, फडणवीस सरकारचा सगळा फुसका भार आहे. वा प्रत्यक्षात शेतकऱ्याला काही मिळाले नाही.
बोलाचा पातन बोलाचा.
नाही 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 शेतकऱ्याची थटाच आहे. आणि तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याला विचारायचं कोणाला उत्पन्न झालं का? काहीच झालं नाही. विमा कंपनीने काही दिलं नाही अजून, अजून शासनाचे काही आम्हाला दिलं नाही मदत.
नदीकाठची ओढ्याकाठची.
आणि नदीकाठचे वड्याकाठचे खरडून गेले, त्याचा तर आमच्या तर सर्वे करणं झाली. काय दोन गुंठे नाही हो, दोन कोटी तीन गुंठ्यानं काय होते आमचं?
पाच गुंठे तीन गुंठे.
नाही.
खरडून गेलं शंभर टक्के.
त्याचे नाव नाही.
आणि त्याचे नाव नाही तर काहीच नाही. हे सगळं शे- शासनाचं जे आहे ना, शेतकऱ्याप्रती उदासीनता आहे. आणि शेतकरी
तहसील कोणतं येतं आणि मंडळ अधिकारी कोणता आहे, ज्यांच्या अंतर्गत सर्वे होतो ती लोक कोण आहेत, त्यांनी सर्वे का केला नाही? तुम्ही त्यांच्याकडे गेला नाही सर्वे करा म्हणून?
आम्ही गेलो ना, आम्हाला वरून आदेश ना असेच म्हणाले तुम्ही काय करा, तुम्ही स- खरड्या जर घेतलं तर तुम्ही चार तीन चार वर्ष जमीन पडीत ठेवा म्हणाले, तुम्हाला विमा काढता येणार नाही, ती पोटखरामध्ये तुमची नोंद जाईल. मग शेतकरी भियाले तर पोटखरामध्ये वेगळी नोंद होती ना त्याची.
म्हणजे कुठंतरी अं, कुठंतरी काहीतरी द्यायचं आणि त्याच्यावरून दडपशाही करायची असं होतं.
हा, नाही, शा- शेत- शेतकऱ्याची टोटल फसवणूक आहे या शेत- शासनातर्फे. काहीच नाही, शेतकऱ्याला काही मिळालं नाही. हे नुसता बोलाची मातन बोलाचाच कडी आहे.
माझ्या शेतकऱ्याला विचारलं.
हे हे आम्ही कुठं असं स्क्रिप्टेड शो नाही किंवा कोणाला जवळ बोलवलं नाही. रँडमली एका गावामध्ये आलो, तिथल्या शेतकऱ्यांशी बोलतो, त्या त्यांच्या भावना आहेत. एकरी फक्त दोन क्विंटल उत्पन्न होतं. तीन हजार सहाशे रुपये त्यांनी सांगितलं, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल भाव आहे. आणि आता त्यांनी सांगितलं तीन हजार चारशे आणि छत्तीसशे रुपये बॅग त्यांनी सोयाबीन कापायला दिलं.
चारशे चारशे
तीनशे रुपये क्विंटल त्या मळणीसाठी जातात आणि तिथून आणण्यासाठी ट्रॅक्टर पाचशे रुपये भाडं घेतं, सहाशे रुपये ट्रॅक्टर भाडं घेतं.
हे एवढं सगळं असताना शेताचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या दुप्पट खर्च होतोय, मग इथला shetkari जगेल कसा? सरकारचे आश्वासनं काय आहे, सरकार काय दाखवतं आणि सरकार नेमकं गोड कशा पद्धतीत करू इच्छितं? अजून शेतकऱ्यांकडे जाऊया, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची दिवाळी गोड झाली का. आपल्याकडे शेतकरी आहेत, तुमचं नाव काय आणि पहिला प्रश्न असा आहे की तुमची दिवाळी गोड झाली का?
माझं नाव जयसिंग देशमुख, राहणार उंचेगाव बुद्रुक, तालुका हदगाव, जिल्हा nanded. माझ्याकडे दहा एकर शेती आहे. माझी पूर्ण शेती पेनगंगा नदी काठी आहे आणि शेती पूर्ण वाहून गेली. पूर्ण शेतीत पीक नाश झालं, शंभर टक्के नुकसान झालं. तरी पंचनामे करायला आलेली आहे तलाठी साहेब आणि त्याला म्हणलो बा आमचे शंभर टक्के नुकसान झालं. तर म्हणले तुमचं शंभर टक्क्यात नुकसान ना घालता येत नाही म्हणले, कारण तर ऐंशी टक्केच आम्ही सरासरी दिली आहे म्हणले सरासरी. म्हणलं साहेब माझं शिल्लक राहिलं काय तर आता तुम्ही शंभर टक्के लागू शकत नाही. तर म्हणले हे आमदार असे नियम करून दिले आहेत, म्हणजे ऐंशी टक्केच आम्ही घेणार म्हणले. म्हणलं बा आमचं पूर्ण पीक गेलं आहे, म्हणलं काळं झालेलं आहे वावर सगळं, तुम्ही सर्व द्या अनुदान आम्हाला, शंभर टक्के आम्ही बसवा. तर नाही म्हणले आणि तेवढंच आमचा सर्वे केला आणि त्याप्रमाणे आम्हाला पाच एकर जमीन माझी घेतली, बाकी जमीन काटली पूर्ण आणि सर्व त्याप्रमाणे पैसे माझेच नाही तर अशा पैनगंगा नदीवर काढलेली वडी आणि नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांची जमिनी काटून त्यांनी त्याप्रमाणेच पैसे द्या दिले आणि काही काहीला अजून पैसे आले नाहीत आणि पूर्ण हमी भाव ते मिळालाच नाही. आज रोजी आमच्या शेतकऱ्याची राहिली शेतकरी जी सोयाबीन मार्केटमध्ये चौतीसशे पस्तीसशे घेत आहेत, त्याला मावचर लावून घेत आहेत आणि ते बी हमी भाव शासनाने ठरवल्यापेक्षा बाराशे रुपये क्विंटल आम्हाला खात आहेत. व्यापारी असो की पुढचे कोणतेही असो की शासनाच्या समितीचे लोक असो, असे शेतकरी लूट चालू आहे सगळीकडून. कोणी शेतकऱ्याच्या बाजूने उभा नाही. मला त्यावेळेस सुद्धा हिंगोलीमध्ये सभेमध्ये विचारलं होतं उद्धव ठाकरेच्या की बा शेतकऱ्याचा वाली उद्धव ठाकरे साहेब आहेत का म्हणून, तर मी त्यावेळेस सांगलं होतं की उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आमची वाली नाहीत, आमच्या शेतकऱ्याचा वाली अजून कोणी तयार झाला नाही. शिवाजी महाराज बाबासाहेबांना कोणीच वाली झाला तयार झाला नाही. आणि अजून आता बच्चू कडू साहेब आले आमच्या गावामध्ये, त्यांनी आम्हाला शेत- कर्जमाफीची आणि हमी भावाची हमी दिली. नागपूरला या सांगितलं सगळ्या शेतकऱ्यांसाठी हक्क काय असते ते त्यांना सांगितलं आणि जागरूक व्हा म्हणून सांगितलं. किती दिवस तुम्ही असे सांग राहसाल आणि केस गप्प बसाल तरच तुमचं उठवण होईल, नाही तर होणार नाही. एवढं देऊन.
उत- अं, जे काय आपलं नुकसान आहे या पीक अं, अवकाळी ते झालंय शंभर टक्के, नोंदवून घेतात ऐंशी टक्के आणि ते सांगतात की उत्तर दिलं आम्हाला सरकारचं, याच पद्धतीचं म्हणणं आहे.
जर सरकारचं म्हणणं या पद्धतीचं असेल तर तुम्ही बांधावरती जाऊन जे सर्वेक्षण करता तो फक्त तुमचा देखावा आहे का? हा इथं प्रश्न निर्माण होतो. कारण हे शेतकरी समोर आहेत, त्यांचं दहा एकर शेती आहे, दहा एकर पूर्ण पाण्याखाली गेली, त्यांनी सर्वेक्षण फक्त पाच एकरचं केलं आणि त्या पाच एकर मध्येही शंभर टक्के नुकसान झालेलं असताना ऐंशी टक्के दाखवलं. मग तुम्ही सर्वे करताय तो फक्त देखावा आहे का? आणि हा जर देखावा असेल तर शेतकऱ्याच्या बांधावरती का सर्वे करताय? तुम्ही तुमच्या ऑफिस मधल्या एसी मध्ये बसून तुम्ही आकडे टाका, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम नेमकं का करतंय हाही प्रश्न इथं निर्माण होतो. आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत आणि आपण त्या शेतकऱ्यांसो जवळ जाऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांची दिवाळी गोड झाली का? तुमचं नाव काय आणि तुमची दिवाळी गोड झाली का?
मी सदाशिव शिवराम कांबळे, अल्पभूधारक शेतकरी. साहेब, आता ते तुमच्याकडून ऐकायला मिळाले शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली का? अहो, आज पुसरोग आमची शेतकऱ्याची दिवाळी कव्हाय बी वनवासातच आहे आणि दिवाळी गोड होण्याचा प्रश्नच नाही. त्यातल्या त्यात हे सरकार लबाडाचं, हे द्यालो ते द्यालो म्हणून म्हणून केलं आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर आमची इतकी नुकसान झाली शेताची आणि आमच्या खात्यावर दोन दोन हजार रुपये पाठवले सरकारनं. काय करावं? आणि आमच्या त्याची लाडकी बहीण म्हणून दीड दीड हजार द्यायला, आम्ही रात्रंदिवस राबायलो शेतात, आमचं शेत वाहून गेलं, आम्हाला दोन दोन हजार आणि लाडक्या बहिणीला दीड दीड हजार कुठले द्यायला काय कळत झालं. आम- आमच्या तर मेंदूच वाया गेल्यासारखं काम झालं तुमच्या शेत पुढाऱ्या लोकांकडे पाहू. बीजे बीजेपीचं सरकार बीजेपीचं सरकार याचं आता कोणाला काय म्हणावं साहेब? आम्ही तर हातबल लोक झालो, हातबल लोक झालो आम्ही, इतके मोठे परेशान शेतकरी हा. पण या पुढा या पुढाऱ्यामुळे जास्त शेतकऱ्यांना आम- निसर्गानं तर आमच्यावर केलीच अहो कृपा, मात्र त्याच्यापेक्षा हे काय म्हणतात तसं त्या निजामाचा राज चांगलं होता असे आमच्या आजी आज्या सांगायली, बाप सांगायले. ही इतकी सुलतानशाही निसर्गाची आली आणि या पुढाऱ्याची आली. आता येतील अजून काही निवडणुकीच्या निमित्तानं काही घोषणा घेऊन बिचारे, काय म्हणावं आम्ही त्याला तरी. पण आम्ही आज शेतकरी आमचा देशोधडीला आज हरभरा बी आमच्या घरात नाही. सांगायला सरकार तुम्हाला बी फुकट हा, आमचा त्या कोणाला फोन लावला तर फोन लागत नाही, आम्हाला बी नाही. आणि आमची गोड दिवाळी म्हणण्यापेक्षा आम्हाला असं वाटायला आता त्या शिमग्याचा महिना बोंबलायचा शेतकऱ्यावर आलेला असं वाटायला. दिवाळी तर नाहीच, मात्र बोंबलायची येळ आहे आमच्या शेतकऱ्याला. आणि आम्ही काय आम्ही काय या सरकारच्या या गोष्टीवर खुश नाही. दररोजची यायची इतकी गोड घोषणा व्हायली त्या फडणवीस साहेबाची, आणि नंबर एकचे शेतकरी तर पश्चिम maharashtra त बसलेलेच हातात तुमचे कोण, अजित दादा, शे- अन आपले हे शेतकऱ्याचे नेते शिवसेनेचे महान आता मुख्य मुख्यमंत्री पहिले होते, आता उप- उपमुख्यमंत्री आता शिंदे साहेब, हे लोक आता सगळी एका जागी आता बाबा मिलीजुली. पहिले तरी एकमेकाला विरोधक राहायचे, आता गाव पातळीवरचे पुढारी मिलीजुली झाले आणि केंद्रातले आणि राज्यातले आमदार खासदार मिलीजुली झाले. बच्चू भाऊ इकडे आल्यामुळे आम्हाला बरं वाटलं, पण काय करेल बिचारा, ते बी एकदा त्या सैन्यामध्ये गेलता, मंत्री झाला. त्याचा सगळ्यात मोठे आभार माना वाट- वाटतात त्या बच्चू भाऊ कडूचे, की त्यांनी दिव्यांगासाठी स्वतंत्र मंत्रालय केलं. ज्या अपंगाला समाजामध्ये अवहेलना व्हायची, कुठे बी गाव पातळीवर अवहेलना व्हायची, पण त्याच्यासाठी स्वतंत्र मतदार म- म्हणजे मंत्रालय निर्माण केलं. आणि आमची तुम्ही आम्ही जे आम्ही शेतकरी आहोत, आम्ही शेतकरी फार बिलिंदर आहोत. जाती धर्माच्या नावावर हे मतदान देणारे लोक आता नात्यावर यायला शेतकऱ्याची समस्या पुढाऱ्याकडे कळत नाही. यायचा जातीचा नाथ्याचा गोथ्याचा माणूस असला की त्याला मग हे डोळे लावून असे मारतात, पण शेतकऱ्याची समस्या उचलणाऱ्या माणसा माग हे राहत नाही, दुसऱ्याचं नेतृत्व मान्य करीत नाही. आणि काय तुम्हाला बोलावं बा, आमचा जीवच चालला शेतकऱ्याचा, आहे की नाही?
बरोबर.
आता तुम्ही या निमित्तानं आले, आमचा निरोप पोचवा कोण कुठं त्या फडणवीस पसरो. फडणवीस साहेब फार चांगले हुशार माणसं आहात म्हणा, एकदा कर्जमाफी द्या म्हणा शेतकऱ्याला. आणि आमच्या आमच्या शेतावर जे आता नांगर अं, फिरला ते तर निसर्गाची कृपा आहे, ते तर कोणी रोखू शकत नाही. पण आम्ही आपत्ती व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन म्हणून जे बोलतात लोक, हे पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरपासून अशी उपाययोजना शेतकऱ्यांसाठी कधीच हे सरकारनं केलेली नाही. आता त्यांनी काय सांगितलं फडणवीस साहेबांना, दुष्काळ पाव म्हणजे दुष् ola dushkal आजपासून maharashtra त कधीच आणि देशात कधीच निर्माण झाला नाही, म्हणजे तशी कधी घोषणा झाली नाही ओल्या दुष्काळाची, आम्हालाही करता येत नाही. आता काय त्याच्या अगोदर आता कोणा दुष्काळ पाहिली बाबा? दुष्काळ कुठं सांगून येत असते का? याच्या अगोदरच्या राजकारण्याला सांगून पावसाळा पडला नाही, यायला विचारून पावसाळा पडला नाही, उद्या पावसाळा पडणारच आहे, राहतील की नाही द्यायचं द्यायला माहित. पण पाऊस दुष्काळ ज्याला ola dushkal म्हणतात, खरंच वस्तुस्थिती आहे. साहेबांनी सांगितलं की ओल्या दुष्काळाचे जे काही निकष राहतात ते ते आम्ही शेतकऱ्याला देऊ. आता दुष् ओल्या दुष्काळाचे निकष कोणाला माहित होत बापू? शेतकऱ्याला होतं की त्याला? ते तर महान हुशार माणूस आहे. ते महात्मा फुलेच्या काळामध्ये म्हणायचे पहा, जिकडे तिकडे झुंडशाही, कुणब्याची दाद नाही, खायला अन्न नाही, जिकडे तिकडे पेशवाई. हे काळ इथं आला तरी आमचा शेतकरी अजून शेती नाही, याचं फार मोठं मला दुःख आहे. जाती धर्माच्या नावाखाली हे मतदार वाटले गेला. उद्या इथे उभे राहतील सोमे गोमे दोमे, हे जातीच्या नावावर नात्याच्या नावावरच मतदान देतात, विकासाच्या माणसाला देत नाही. आणि पक्ष बी विकासाच्या माणसाला उभं करीत नाही. दररोज खिशात मुकाट्यानं सह्या करणाऱ्या माणसाला जिल्हा परिषदचं तिकीट, पंचायत समितीचे तिकीट, आणि काना खालचा आमदार मुख्यमंत्र्याचा असेल तर त्यालाही तिकीट आहे की नाही? सांगा. आमचा जमला असेल तसं गायी वाहून गेली. आता किती गाय आमची, ते म्हणजे बा गायीची नोंद केली का? आता आमच्या शेतकऱ्याला भाकर खातानी लेकराला शाळेत नेऊन घालायला येणार नाही, आणि आम्ही घेतलेली गाय वाहून गेली आणि तिची नोंद करायला कुठं जाईल बुवा आम्ही? मग तुमची गायीची नोंद असेल तरच त्याला अनुदान. अरे बाबू, ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतला दाखला पाहिजे, आमची वाहून गेलेल्या गायीचे पैसे दे, हे करावं की नाही? आता तर nanded जिल्ह्यामध्ये महा मराठवाड्यात त्या बीड शिवाय या पुढाऱ्याला एकही ठिकाण दिसना झालं. nandedचा मतदार, nanded जिल्ह्यातला इकडला आमचा जे उत्तरेचा भाग आहे पेनगंगेला लागून, ते अक्षरशः काय सांगावं तुम्हाला, आमचं दुःखच मांड मांडा आमच्याविषयी शब्दच नाही आमचे. आणि लोकांना काय कळलं ना. आता देवा त्या निसर्गाची कृपा आहे की नाही? आम्हाला तर वाटलं त्या खिलारीसारखा भूकंपच झाला आमच्या शेतात, इतकी आमची पिकाची हानी झाली. आता पहा तुमच्या मनानं, तुम्ही आम्हाला shetkari म्हणून बोली दिसली, मुलाखत घेतली, तुम्हाला काय वाटते ते सांगा. आणि वरच काही सांगता येत असेल, तुमचं ऐकील की नाही काय माहित नाही, असे तर त्याचे ठरलेलेच मीडिया, तर तुमची गोष्ट ऐकितील काय माहित. त्याने ठरवलेले मीडिया असतील त्याचीच गोष्ट ऐकितात. तुम्ही त्याचे त्याचे जर माणसं असाल तर सांगा, आणि दुसऱ्याचे असाल तर मग ते ऐकितही नाही, तर आमचं दुःख सांगून तुम्हाला काय फायदा आहे बुवा? ऐकील. धन्यवाद. या.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य बजावतोय की जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवणं, कारण लोकशाहीमध्ये नेत्यांपेक्षा जनता राजा आहे आणि लोकशाहीचा जो नियम आहे, पत्रकारिता जी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्या लोक पत्रकारितेचा नियम आहे जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवणं. आणि त्याच उद्देशाने आवाज जनतेच्या मनातला या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही तळणी या गावामध्ये आलो. शेतकऱ्यांनी वेदना सांगितल्या, जमिनी पूर्ण वाहून गेल्या, शिल्लक काहीच राहिलं नाही. सरकारनं पॅकेज जाहीर केलं, साडेआठ हजार पॅकेज जाहीर केलं, नंतर त्यामध्ये कदाचित वाढही केली, पण त्यामधील ते सांगतात की फक्त पंच्याहत्तर टक्के म्हणजे साडेसहा हजार त्यांच्या खात्यात पडले. साडेसहा हजार मध्ये शेतकऱ्यांची दिवाळी होऊ शकते का? आणि सरकारने जे म्हटलं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हायला पाहिजे, साडेसहा हजार मध्ये दिवाळी गोड होईल का, हाही प्रश्न निर्माण होतो. आज बाजारपेठा पाहायला गेलं तर बाजारपेठा पूर्ण सुखसुखाट दिसतात, कारण बाजारपेठेमध्ये जाणारा ग्राहक असतो तो मोठ्या प्रमाणात. लक्षात घ्या, हा आम्ही आवाज आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतोय. इथले जे प्रशासकीय अधिकारी असतील तळणी या ठिकाणचे, त्यांनी लक्षात घ्या की शेतकऱ्यांचे जे काही उर्वरित पंचनामे राहिले ते पंचनामे पूर्ण करून घ्या. तुम्ही शेतकऱ्यांचेच लेकरं असणार आहात, त्यामुळे शेतकऱ्यांचा तळतळाट नका घेऊ. शेतकऱ्यांना होईल तेवढं सहकार्य करा.
आणि जी शक्य आहे तेवढी मदत शेतकऱ्यांना करा. हा आवाज जनतेच्या मनातला होता, तो जनतेच्या मनातला आवाज तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम केलंय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि असेच नवनवीन आणि शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या मनातले प्रश्न पाहण्यासाठी पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पडेल. मी रामेश्वर जामगे, कॅमेरामन उत्कर्ष सोबत, Yuvarajya News Live, nanded.